तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर मंडळी त्याच्यामध्ये चिमणीनं अंडी घातली आणि अंड्यातनं पिल्ली पण निघले ती बाहेर. ती चिवचिव करते ती. हे बघा हलते कसं, आवाज बी येतोय. ते कसं हलतंय बघा. काड्या कुठे टाकले ते सगळं घष्ट बनवून ठेवलं सगळे. झालं सक्सेस झालं. ह्या इथं बल्बाच्या ह्याच्यात अंडी घालायची ती आणि ती अंडी खाली पडायची. ओके. सोम्या, ए सोम्या, जायचं का? औ जायचं का फिरायला? आता टाइम झाला. औ कसं हंबरडा फोडतंय हळूच. अरे ऐकू ये नाही मला, मोठ्याने बोल जरा. सोम्या, ए सोम्या, जाऊ का मग मी त्यांना घेऊन? तुला थांबत ठेवू का इथं एकट्याला? तुला एकट्याला ठेवतो बाबा. चला गाई सोडू आता. तुला इथं थांबवतो हा त्याला. ऐक का, कारण की पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा मी त्याला सोडत असतो. <laughs> आता मी गायींकडे आलो की त्याला वाटलं मला सोडत नाही, त्याच्यामुळे ती लागला हंबरडा फोडायला. हा आलो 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 बाबा, तुला नाही इसरत मी. तुला इसरून कसं जुळायचं सोम्या? सोम्या माशा लय झाले ते, माशा लय ताप देते तर माशा सोम्या, तोंडावरच बसते त्या मांबाळीला. सोम्याला सोडवा दे. गाय घेऊन निघालोय. समोर तिकडे मेंढरा आहे, ते चरते ती रानात. बारीक पाऊस चालूच आहे अजून बी, वातावरण बिघडतंय. गणपतीत पाऊस असतोच बरं का, पण चल चल चल, धडकशील धडकशील मला. ए येड्या, येशील अंगावर.
चालू झाली आपली तयारी.
तयारी चालू झाली, पटकन घेऊन करून सगळं स्टेज हे सगळं व्यवस्थित करून ठेवायला.
इकडे इकडे उभं राहा, दिसत नाही तुम्ही.
मी ना दिसू दे, स्टेज तर दिसतंय ना, माझा आवाज तर येतोय ना.
दिसतंय दिसतंय, येतोय की.
चला एक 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 घ्यायचं, स्वच्छ करायचं आधी. एक एक पायरी.
अयो,
दरवर्षी हे माझ्याकडेच असतं सगळं आणि मीच करतो हे सगळं. ते तिकडं जाऊ बसलाय निवांत.
त्यानेच काढून दिले वरनं सगळं.
हा काढून दिलंय त्याने. मला आता वयामानानुसार मला वर चढता येत नाही ना.
करतो मला धक्का राहत है.
हा
<laughs>
वयामानानुसार मला वर चढता येत नाही आता, थकलो मी आता. वय वर्ष सत्तर चालू आहे माझं. स्वच्छ होतंय ना?
तिकडे बघ, स्वच्छ होते कापड्याने एकदा परत पुसून घ्यायचं.
होतंय का स्वच्छ?
आणि वायर मी ना तिकडं आणि इथं ह्याला अडकवलेले कपडे सुकतच नाही ती, पाऊस लागल्यावर मग ह्याच्यावर टाकत असते.
चल सोड, मी जातो घेऊन.
सोडावे लागेल वायर. चला
आपण सगळं स्टेज उभा केलं हे असं. आता छत द्यायचंय वर ना, छत बाजूला काढलंय ना, तर आपलं छत तयार झाला, मस्त दिसायला लागलंय. आता पुढं काय?
पुढं करायचे आता बाप्पाचं आगमन करायचं.
हां हां झालं मग, मस्त वाटायला लागले. बाहेर वातावरण पण बदलले. तुम्हाला सांगतो वातावरण आज पावसाचंच आहे, ढगाळ वातावरण आहे. म्हणतात की गणपती बाप्पा आले की पाऊस येतो, पण या ह्यावेळेस पण हाय बरं का, मस्त एक सडाका झाला छोटासा बारकासा. हवेत गारवा आहे, पावसाचं चिन्ह आहे, ढग असं बघा काळं काळं भोर ढग, मनाला सुखावा देणारं, आनंद देणारं ढग. इथं आपलं कमळ पण बघा किती मस्तपैकी फुललेलं आहे, सुंदर असं कमळ. मासा आदनमधनं वर येते ते परत खाली जाते ते. हे बघा तिथं पांढरा मासा आहे बघा, हे बघा, हे बघा. तर मंडळी आलतो गावात मी. गणपती आपल्याला आज घेऊन जायचं आहे, तर त्याच्यासाठी गणपती बी घेतला आपण, छोटी मूर्ती गणपती. आता गावात आलतो, गावात घरी गेलो पण आई तात्या मला वाटते मळ्यात गेले ते लवकरच, आणि पाऊस बारीक यायला लागलाय, तर लवकर जावं आपलं. चाललो आता घराकडं का, मळ्यात बारीक टिपका येतोय पावसाचा, तोंडावर टिपकं पडते ते, लय जोरात नाही पण बारीक येतोय.
आता पूजेला आपल्याला दुर्वा घ्यायचेत. इथं मस्तपैकी दुर्वा आलेत आपल्या शेतात. इथं आहेत, इथं आहेत.
एकवीस दुर्वा घ्यायच्यात आपल्याला. मी घेते आता काढून. इकडं मस्त अशी जास्वंदाची फुलं आलेत. पांढरे एक होतं, मी आता तोडून घेतले. पांढरं, लाल आणि दुर्वा. चला आता पूजा करून घेऊ. ही आघाडा वनस्पती आहे, ही सुद्धा खेड्यात गणपतीला वाहतेत. शहरात बहुतेक मिळत नसल्यामुळे वाहत नसतील, पण खेड्यात ही प्रथा आहे. नागपंचमीला, गणपतीला आणि लक्ष्म्याचे दोरे घेतो, त्याच्यात सुद्धा ह्याची पानं त्या दोऱ्यामध्ये एक वस्तू म्हणून वापरली जातात. तर ती सुद्धा घेतलाय मी. हे बघा असं. चला बसल हातात.
हम्म, खाली पुढं ठेवलं तरी हा चालतंय, काय अडचण नाही. जी नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात. तर आज आमच्या घरामध्ये चालू आहे भेळ बनवायचा कार्यक्रम. बऱ्याच दिवसातनं चुरमुरे हे आणल्यामुळं मनपसिद्धा खुराक आहे ह्यांचं, आणि त्यातल्या त्यात माझं पण झालंय. मला बी सवय लागली, आता मोठी सवय लागली तांदळाचे पदार्थ खायची, जसे की क्षितिज आमचा,
बघ रे,
तनुजा, बस का. आणि भेळ एक्सपर्ट ही अलीकडला आहे, भेळ एक्सपर्ट पलीकडला बी आहे, पण त्यांनी अलीकडल्याला भेळ एक्सपर्ट बनवलेला आहे आता. राईस एक्सपर्ट, पोहे एक्सपर्ट, तांदूळ प्रेमी. चला चटणी, हा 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 हा, त्यात कांदा चिरून टाकायचा, थोडंसं चिंचेचं पाणी. वली भेळ आहे का कशी सुकी आहे?
चाट मसाला आहे.
सुकी भेळ आहे?
सुक्की.
बर, सुकी तर सुकी.
थांब थांब, हे टाकू दे की. बस.
कांदा एकदम बारीक चिरायचा असतो एकदम, तर ती म- मजा येते.
द्या देताय काय चिरून?
हम्म?
देताय चिरून बारीक?
ट्रेनिंग घेऊन यावं लागेल मला कांदा बारीक चिरायची. अगं नुसतं ना नखासारखा कांदा चिरते ती बारीक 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 बारीक.
काय काढलं ते आपलं
हा त्यातनं काढलं होय, त्यातनं जरी जमल,
पेस्टच निघते मग.
नको नको नकाय नग.
पण ती पेस्ट होती त्याच्यात आहे ना.
बस की नकासारखं एवढं.
खायला तेच पाहिजे ना.
चिरावा लागतो रे, त्याने ते चिलबिल होऊन जातो कांदा सगळा.
बघा आता.
झालं झालं, ओके. टाका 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 आणि चला चला आता भेळ खाल्ली म्हणजे रात्रीचं जेवण वा जेवण करायची काही गरज नाही.
भेळ म्हणजे काय भेळ.
चला.
Sir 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 sir. यांचं चालू आहे आता भाजीपाला लावलेलं कोळपायला.
अरे ह्याच्यातलं कसं घ्यायचं, काय घ्यायचं? ह्याच्यात तिथं पालक बी आहे थोडा, पण पालक शेजणी लावलेला नाही. मग ही काय करू मी सांग? शेजणी घेऊ का सगळं? आणि ही वळ आहे ती उडदाची उडीद लावलाय का काय, ती काय करायचं? इकडे दुसरं काय आलंच नाही, मोडून टाकू का सगळं?
उडीद नाही ती.
मोडू का मग सगळे?
शापा नाही का आली?
शेपाई काय का ह्या वळीला आहे? तिकडच्या बाजूला कुठं काय, कुठं आहे?
मेथी आहे ना, बघा की तुम्ही. हो का, ठीक आहे. ही मेथी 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 ह्या उडीद वाट.
आली का भक्कम आली का मी ती? चिटकून घेऊ का मग त्याला?
हा हे राहू द्या वळ, तिथनं पलीकडं खुरप.
चिटकून घेऊ, तिथनं पळी पलीकडे घेऊ का?
हा तिथनं पलीकडं. इकडं आपली तांदूसा पण आली मस्त पैकी. हे बघा,
ही उडीदच आहे ना का ही आल्याला?
उडीद नाही हो
मग
ती, ही आहे आपण मध्ये लावलेलं ते काय म्हणतात त्याला, सोयाबीन, राजमा, ती आहे.
हा हा
उडीद कशाला लावती इथं?
राहू दे. नाही
हा कांद्याचं बी बघा
कांद्याचंही काय इथं आहे?
तिथं तिथं म्हणलं तुम्हाला.
नाही तर नाही, किती सगळं शेजन आहे. किती दिवस ठेवायचं ह्याला असंच?
काढायला लागला सूर्यफूल पण तुम्ही लय कडाने घेऊच नका, मधला पट्टा ती घेऊच नका ती कडाने.
नाही ना खुरपशील ना तू?
हा
ठीक आहे, एवढं हिथनं इकडे घेतो की,
बटाटे लावलेले आहे ती तिथं.
तिथनं इकडे घेतो. हम्म? काय दिसलं तर ते चुकवतो.
चुकवा. करडी सूर्यफूल आहे तिथं. काय झालं?
ह्यात कसं आहे बरं का, कुठं तरी एखादं दिसती करडी बी, आणि तेवढ्या पाय मग तुला ही सगळं खुरपावं लागलं.
हा हे बघा
ही वळ त्याची आहे, ती वळ त्याची आहे, हिथं
आता ही हिथं करडी आहे, हिथं करडी आहे, हिथं सूर्यफूल आहे, असं हाय शेजणी कुठं कुठं कुठं.
मग ही खुरपून काढावं लागतं.
आता
ह्यात कसं कोळप चालू मग
तिकडे मिरच्याच्या वयला जावा तिकडे.
ही खुरपून काढ काढ चार दिवसात परत ह्याला गुडघे एवढा होणार आहे.
जमतंय का तिकडे? जमतंय का आता?
इकडं काय नाही अडचण.
ही राहू दे चार वळी मी खुरपती. मिरच्या बी आपल्या चांगल्या चिटकल्यात बरं का. इकडं वांगी पण चांगली आली ती लावलेली. हे बघा मिरची, ही आता फुटवा फुटायला लागला याला. वांगी तिकडे आपण मोठी झाडं लावलेली, त्याला कळी लागली. हे बघा इथलं गेलं वाटतंय झाड, नाही एक ड्रिपर ॲड करून लावली, बरोबर आहे. आणि ह्याची पानं ना, ही लय मोठं झाड होतं, ह्याची पानं मी अशी खुडली होती, परत फुटले ती बघा पानं. इथे एक आहे आणि पलीकडे एक आहे, अशी मोठी मोठी झाड आहेत. इकडे पण ह्या पण वळीला मिरचीच आहे. अधनमधनं असा झेंडू लावला आता, काय करांडून टाकला किड्यांनी आणि काय आहे तसंच. का हो जमा नाही ना, लय निबार आलंय रान.
नाही नाही जमतंय, जमवून तिथं मिरची नाही ना, जिथं मिरची आहे तिथं नाही घेत, पण काय काय मिरच्या जळून गेल्या त्या काय मला वाटतंय.
फक्त मिरची हुकवा तिथं, ते जळून नाही ते गेल्या.
तनुजाने चालू केलं इथं लाडू बनवायचं. बेसन लाडू दिसते ते है ना, बेसन लाडू लक्ष्म्याला असंच घे. ती काय करते?
हे थोडंसं ना गाठी झाल्या बारीक माझ्याकडं, चाळून घेते पीठ.
तुझ्याकडून गाठी झाल्या, त्याला चाळ चाळलं म्हणजे ते पीठ होईल त्याचं.
हम्म. हम्म.
बरं, कधी होत्या लाडू आता हे? रव्याचे बनवू की रव्याचं करंजा हे बनवायचं आहे का?
बनवायचेत की, सगळंच बनवायचंय. हम्म.
बरं, करंजा हे खायला बरं वाटते त्या, त्याच्याबरोबर रव्याचा लाडू बरं वाटतं ते खायला जरा. ही नको नाही आवडत मला ही, काय होतं थोडं जरा हे बेसनाचं जरा थोडं गॅस पकडाय बघतं.
आवडते तर पण खाऊ वाटत नाही असं सांगा.
नाही नाही आवडते तर खायला, पण ते पचायला जड असते ते का लय नको वाटतं लय. पोटाला तकलीफ नाही द्यायची. पोट कसं एकदम हसून खेळून राहिलं पाहिजे, तर शरीर आपलं नीट, नाही तर नाही. पोटाला रडवलं की मग ते तुम्हाला रडवतं बरं का. हो, लक्षात राहून द्यायचं.
खरंय.
हां.